होतं.
हा
मग त्याच मैदानावर मार खाल्ला बकासूर. आपल्या दोन्ही गटात बी एकच गाडी आली ना.
हा
मग सगळी कपडे बिपडे इथंच ठेवली त्यांनी, तशीच तिथनं तिकडच ठेवली.
हा.
दिवस रात्रभर इथंच राहिली होती ना.
हम्म.
पायाला काय लागलं?
पायालाच लागले म्हणून तर ते तसं केलं आता म्हणून.
तो तीन पायावर पळतो.
तीन पायावर पळतो.
हो, तीन तीन पायावरच असत.
हो. <laughs> म्हणून मला तो खूप आवडतो.
आणि त्याचं कसं आहे वैशिष्ट्य, आता समजा आपल्याला उद्या मैदान आहे, मग आज आम्ही ते दोन अडीच वाजता धुवून काढतो गरम पाण्यानं, थंड पाण्यानं. दोन तीन मोठं टोप गरम पाणी करायचं, असा बारड्या करायचा आणि धुवून काढल्यानंतर त्याला समजतं आपल्याला उद्या मैदानावर नेणार आहे ती म्हणून. मग त्या दिवसानं तो खाद्य वैरण असलं काही खात नाही. आणि एकदा समजा आठ साडेआठच्या पुढं जर गेलं तर तो खातो.
त्याला कळतंय म्हणावं मैदानावर जायचं आहे.
हो.
हा, मग मग जर तो वैरण खातो मग त्याला वाटतं की नुसतं धुवून काढलेलं आहे. मग आठ साडेआठच्या पुढं जायचं झालं तर तो खाद्य त्याचं खातो, नाही तर खाद्य सुद्धा खात. मग त्यानं ज्या दिवशी आता सकाळचं लवकर गेलं का खाद्य खायना म्हणल्यानंतर मग आपण सुद्धा काय खात, आपण तो जेव्हापर्यंत माघारी येत नाही ताई लांब न चारा, ताई लांब न चारा, कारण आपण ज्या वेळेला माघारी येईल तेव्हाच आपण खायचं. नाही तर दिवसभर हेलपाट घालायचं.
काय कसं त्याला सराव बिराव असतो का?
काय काय सुद्धा नाही सराव. आपण फक्त सराव काय आहे, सकाळचं उठलं का त्याचं खाद्य चारायचं झालं का आपल्या दारात जातो फक्त, तिथं एक चपाती खातो आणि नंतर येऊन डायरेक्ट त्याचा सराव पुन्हा कोंबडी मोकळं नाही सोडत,
रिकामं सोडत नाही, मोकळं सोडत नाही त्याला.
अरे तो लय रागीट झालाय आता.
कारण मोकळं मोकळं सोडलं का कुणीकडे बी पळते ती ना, पायाला लागल काय होईल भीती असते.
पहिले कमी होता रागीट.
एखाद्याला जनावराला मारते ती, बहु बहुतांनी सगळी जनावर आहे ती ना,
बकासूर कसं तर मोकळं सोडतात, डोंगरात जात नाही ना, तिथं ते सगळं रिकामच आहे ना.
पण त्यांचं असं कंपाऊंड आहे ना म्हणून. हा, मग तसं आपल्याकडे तो
डोंगरात सोडतात ते आणि तो आवाज दिला की पळत येतो.
आता तुम्ही
हा हा
तुम्ही कसं बाळा म्हणलं ना लगेच येतो, तसं त्याला सरपंच आवाज दिला की डायरेक्ट खालीच येतो.
<laughs> डोंगरावर पळतच येतो.
ते आता मला वाटतं ह्या थोड्या आता या आठ दिवसात त्याने दोघा तुमच्याकडनं खाल्लं
हो. हो. नाही.
कसं आहे त्याला कसं कळतंय बघा. मग त्याला म्हणजे कसं आहे, आमच्या पोरं ही एवढी नाही ती नाही, सगळं माझी मी बघते ना त्याला,
हो.
होय.
त्याच्यामुळे गड्यांचा हो हा सगळं आहे नसतंय ना चारायला.
तुमचं काय काय ऐकतो ते? काय काय ऐकतो तुमचं? ते किंमत किंमत काय काय सांगितलं का तुम्हाला?
त्याची किंमत एक करोड अकरा लाख झाली.
मागून गेले.
हो, मागून गेले चंद्रहार दादानीच मागितलं.
ते विकणार नाहीये.
हा हा मग तरी दिलं नाही.
पण नाही म्हणलं, देणार नाही म्हणजे नाही म्हणलं. मी जोपर्यंत आहे जिवंत आहे तोपर्यंत तर विकत नाही म्हणलं. मग माझ्या माघारी पोराने विकला तर मग ती काय माझ्या माघारी काय का होईना.
घरी कोण कोण असतं तुमच्या?
माझं मालक आहे तर तीन पोरग.
हा.
हा नाही मी जात, पोरं
शर्यतीला तुम्ही पण जाता का बरोबर?
नाही, त्या नाही जात, पोरं जातात,
जाते.
त्यावेळेस त्या पोराचं ऐकतं का ते?
काका जातात.
तिथं पोरासनी नाही जवळ, इथनं मी भरून द्यायचं आम्ही दोघांनी.
हा हा.
तेव्हा मग तिथं मैदानात
त्याचं अन्न पाणी सगळं ह्या बघतात.
तिथं गेलं का मग ती मधला पोरगा तेवढाचा, पण इथं त्यासनी कुणाला हात लावून देत नाही, अजिबात हात लावून देत.
तर तुम्ही इथनं सांगितलं का ते
गाडीची चावीला
हा मग
काम करणं.
यांना त्रास होतोय.
इथनं कुणाला सुद्धा मग जवळ येऊन देत नाही अजिबात. घबरा काय आहे त्या, काय आहे त्या, काय आहे त्या दिदी आहे दिदी.
राजा तू शहाणा आहे ना बाबा, शहाणा आहे ना बाबा, शहाणा आहे ना तू, काय करतो शहाणा आहे म्हटलं तर.
ते मुंबईमधनं मुंबईमधली आमच्या समाजाची अंगापुरातली मॅडम आहे बघा, पोलीस खात्यात आहे, शुभांगी शिरतुरे.
हा हा
ती तरी गेल्या वर्षी पुसेगावपासनं
दोन
गौरी
तुला पुसेगावपासनं ती प्रत्येक वेळेला येत असते.
हो ना,
काही ह्याच चारा ह्याच.
हिरवा त्यात ताजं ताज ताजं
हा ती म्हणजे कसं आहे जरा कशी नाही ती आहे लांब ना, लांब ना चारा, कारण कसं आहे एखाद्याला पड माग दिलं.
लांब ना,
नाही नाही, आता हे झालं, आता तिला काय अडचण नाही.
हा
विशेष म्हणजे मला वाटतं तीन पायावर चालतं हे विशेष वाटायला लागलं हो.
तुम्हाला बरोबर त्याने ओळखलंय की खायला दे.
मग तीच किती देऊन डाग नाही ना का आता
जवळ जाऊ ना,
ते दे- देवाचं रूपच आहे बघा एक प्रकारे.
सगळा ए ग हा
हात नाही लावायचा म्हणते. चार गपचिप पण हात नको लावू.
देवाचे एक रूपच आहे ते.
देवाचं रूपच आहे तर काय कवळं नाही ते, म्हणजे एखाद्याला ते तोंडात आहे तोपर्यंत तुम्ही देताय ना, म्हणून तुम्हाला तसा करतोय नको म्हणतोय.
हा कोवळं खातो का तो? हा हा
थांबा अजून आहे त्याच्या तोंडात.
ओय बाळा धर.
आपण आपण कसं आपल्या मुलाला चारताना त्याचा घास खाल्ल्याशिवाय तर आपण चारतोय का दुसरं, असं आहे.
तसं हा. अगं आई आहे ती.
थांब थांब, ते ओरडल.
थांब थांब, तोंडात आहे ते.
हा गाप.
हा हा
चला आता शर्यत बघायची का तिथे चालू आहे
नाही, मला राजाची आणि बकासूरची दोघांचीच शर्यत शर्यत बघायला आवडते.
आता आपला एक महिना तर आपला गॅपवर राहणार, एक
हो ना
ते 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 का बरं
गॅपवर. मग तिथे आता
पाहायला?
पाय लागला नाही त्याच्या.
पायाला डाग मारले ती म्हणजे डाग म्हणजे तुम्हाला माहिती असेलच,
आपण डाग देतो, पहिले द्यायचे डाग.
जनावराला ही डाग देते ती बघा. पहिल्या काळात आपण माणसासनी सुद्धा देत होती का नाही डाग?
पहिले होतं का लोक डाग द्यायचे?
ती तिथं काय अडकवलं?
कुठलं ती ती की असं तुमच्यासारखी लोक येते ती ना भेटायला, मग त्यांनी हार आणलेला होता, ते हारातला ती एवढं राहिले फुलं झडून गेले, ते टाकून कसं द्यायचं म्हणून ते ठेवलंय असं आहे.
हा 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 हा. हम्म, हम्म, हम्म.
राजा
हे दृष्टी काढत जा.
दृष्ट काढते की किती कशा कशानं काढते किती सांगितलं म्हणजे तासभर लागते ती करायला सगळं मला.
हो, दृश्य काढत. लय छान आहे, छान आहे राजा. राजा तू छान आहे ना?
संध्याकाळी सात साडेसातला जायचं स्वयंपाकाला, अकरा का वाजला संध्याकाळी त्याला चारा यायला मला अकरा साडे दहा वाजते.
हम्म.
त्या तिथनं त्याला चारायचं अगोदर त्याचं खाद्य आणि नंतर आपण जेवायचं, नंतर तिथनं पुन्हा झोप.
तुम्ही शेती वगैरे
राजा काय काय
शेती आहे की शेती आपलं पोरं आहे ती, मालक आहे तर
कोण बघतोय? पोरं आहे. मला काय म्हणायचं, ह्याच्यासाठी खास चांगला गोठा वगैरे करायचा.
गोठा वगैरे करायचा आहे पण त्याला टाइमच मिळाना. गेल्या वर्षी करायचा होता, आणून ठेवल्या, तोपर्यंत दोन बोर आहे त्याची पाणी कमी झालं, मग ते राहिलं ते.
हम्म.
मग आता दोन वर्ष पाऊस कमी होता त्याच्यामुळे शेतात बी काय केलं नव्हतं सगळं.
हम्म.
आता दोन वर्ष विकतच आहे वैरण पाणी सगळं त्याचं.
तसं सांभाळ.
आणि त्याच्या जीवामध्ये ती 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 तेवढी आम्ही सहा पाच सहा
आतापर्यंत किती केस ते केले तर
त्याच्यात माप नाही त्याचं कसं सांगायला. आता तुम्ही जा बघा की जावा की त्यानं पहिल्यांदा वडकीत पहिल्यांदाच गेला त्या टायमाला तीन गाड्या मिळवल्या, दोन चाकी, तशा तेरा गाड्या झाल्या आपल्याकडे.
काय बक्षीस काय मिळते देते ते? हम्म. बर.
हा, दोन चाकी एक बुलेट झाली आणि गप नाही.
हम्म. पैशाच्या स्वरूपात देते का?
का राजा?
पैसे मिळते की पैशासाठी नाही बाबा, पैसे कसं आहे आता तुमचा बैल माझा एक बैल, मग त्याच्यात दोघांनी घ्यायचं, त्या ड्रायव्हर आला सोडणार आला,
राजा काय काय बाबू घ्या ना.
हा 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 पैसे स्वरूपात काय देतात का नाही म्हणते.
त्याला लय आपसय घेते ती तसं पैसे लय मागते ती, वायदी लय दिली आपण जवळजवळ दोन अडीच लाख वायदी दिली.
हा हा.
म्हणजे आता आज समजा त्यांचा बैल आहे त्यासनी बकासूरला सुद्धा आपण वायदी दिलेली, तेव्हा त्याला आपण घातलेला असं आहे.
हो ना. पण बकासूरला ज्या वेळेस जुंपतात ना बैल त्यावेळेस तो प्रसिद्धी चौकात येतोच.
येतो की हो, पण आपल्या असला का नाही तरी पण आपण त्याला दोन तीन वेळा जरी मारलं मारत होतो तरी सुद्धा आपण त्याला वायदी दिली.
हा, कारण तो दशम हिंद केसरी आहे ना. हम्म.
समजा आता तुमचा बकासूर आहे म्हणून तुम्ही राजाकडं पैसेच घेतले ते असं आहे, मग ती वायदेशिवाय पळतच नाही ना बकासूर.
हम्म.
हा, तो एक नंबरचा बैल.
हा, एक नंबरचा असू द्या, पण ते असं कुणाला असं समजा एखाद्या मित्रा खात्यात सुद्धा ते कुठे देते तेव्हा बैल सगळ्याकडं वाय.
त्यांनी पण रेकॉर्ड खूप मोडलेले आहेत ना त्यांनी.
मग मथुर बरोबर पळलाय का? मथुर बरोबर
होय होय,
पळ पळालेला
पळाय
सगळ्या बरोबर पळाला,
आहे, सगळ्यांबरोबर पळालेला आहे राजा.
पळाय
सगळ्या बरोबर पळाला, एकला
राजा बकासूर बरोबर पण पळालेला आहे आपल्या.
सर्जा बरोबर
सर्जा बरोबर बी पळाला.
पळ
मला फक्त दोन बैल आवडतात, बकासूर आणि राजा.
बकासूर आता नाही म्हणजे बघा ती अं, ते काय ते एकच दोन्ही म्हणजे दोघाचे एक खांदा येतोय तीच एकच बैल पळालाय. जेवढी मोठी बैल आहे ती तेवढी सगळी पळाली
हम्म.
असं
हे जे बक्षीस वगैरे तुम्ही आतमध्ये लावले नसेल.
लावले
आहे ते की अजून आज अशीच एकात एक एकात एक घालून ठेवली होती.
का का राजा?
चला दाखवत चला.
हा.
लय बक्षीस झाले.
नाही, बरोबर आहे.
मग म्हणलं मी जोपर्यंत आहे तोपर्यंत तर म्हणलं विकणार नाही, तुम्ही इथनं पुढं नाव बी काढू नका विकायचं म्हणलं.
नाही नाही, राजाला ठेवा बाबा, राजा खूप छान हे होईल बैल.
हा, मग ती माणूस आता समजा तुम्ही पुण्यास आलाय, तुम्ही जर आता ह्यो राजा नसता तर इथं बिल्डिंग बघाय, मग तसंच आहे ना.
तो पाय नीट झाला की कसा पळतोय बघा. हा. नाही आहे चालेल.
मग त्याच्यासाठी तर नाही आता लय लांब पुण्यासनं मुंबईमधनं पोरं येते.
हो.
आता आपला राजा चौदा देशात पसरलाय, चौदा देशात पसरला.
बा
हो, कुठं बी तुम्ही बघा, कुणाला बी चौदा देशात फोन लावा, नुसतं राजा म्हणा, तिथं म्हणणार घरणीकीचा राजा का, एवढं त्याचं हे आहे. लय म्हणजे लय राजानं. आपण मस्त गरीब आहे आम्ही, त्या आम्हाला एक एक टाइम आम्ही उपाशी काढतो, पण त्याला कमी करत नाही.
हो.
आम्हाला नसलं तर आम्ही म्हणत सुद्धा नाही की आम्हाला हे आहे नाही.
अहो ते देवाचा अवतारच आहे ते.
हा हा.
हो, ते शंभू महाराजांची दया आहे त्याला.
आणि त्यानं आता बघा दोन वर्ष झालं, दोन वर्ष झालं सगळं आम्हाला त्यानं सांभाळलेलं आहे. आम्ही कुठं आमची पोरं कामाला नाही, ती मालक कामाला नाही, तर काय शेतीत आता दोन वर्ष काय ह्यांदा पिकलंय बघा, एक आठ नऊ पोती गहू झाले तर, नाहीतर दोन वर्ष आम्हाला त्यानं सांभाळलं. त्याचं वैरण खाद्य, आमचं खाद्य सगळं त्यानं सांभाळलंय आम्हाला.
हो, तुमचा मोठा मुलगाच आहे ना तो.
म्हणजे आता तो एक मुलगाच आहे का नाही, आपला मुलगाच म्हणलं पाहिजे का नाही.
हो.
आपला मुलगा कसा नोकरीला लागलाय म्हणल्यावर आजपर्यंत आम्ही त्याच्यासाठी मस्त केलं की खर्च.
आणि पुरी जिंदगी गेली तर एवढं आपल्याला एक मिळालेलं नाही.
हो.
अव एका ढालीसाठी माणसं किती येते ती किती तुम्हाला एक ढाल मिळू दे म्हणून, पण आपल्याकडं ह्याच्यापेक्षा डबल ढाली गेले त्या माणसानी.
त्यानं काय एवढं थोडं आहे का, फक्त इथं चीज घेणं केलेलं नाही एवढंच गरिबाच्या घरी आल्यामुळे.
मोठ्या मोठ्या बैलवाल्यानं काय करायचं, आपण पोरं इकडं गुतले तर ढाली न्यायच्या उचलून पळवून असं करायचं. आमच्याकडं पैसे घ्यायचं ते घ्यायचं, ढाली बी घेऊन जायचं असं आहे.
अरे बापरे! हम्म.
मग कसं आहे, आपल्यातले बोलणार नसते ते, गरीबाला कोण विचारतं का, तुम्हाला मग माहितीच आहे असं आहे.
हो.
हे आता बांधलंय बघा घर, आता सात तारखेला नुसती आपली साधीच वस्तू घातलाय, होम घातलाय.
छान आहे पण. हो, छान बांधलंय. हा.
ह्याचा आता एक खोली तिकडं राजाच्या तिकडं बांधायची आणि हे साहित्य सगळं त्याचं तिकडं न्यायचं.
हा, बरोबर. छान बांधलंय घर.
उन्हाचं गरम होत असेल ना?
हा गरम होतंय सगळं एकात एक. ठीक आहे, पाच इथं दहा बारा आहे त्या बघा, बारीक मोठ्या निम्या दिल्या त्या ह्या सगळ्या सगळ्यामध्ये एकात एक त्याच्यामुळं अजून मांडा मांडी काय केली नाही.
बरोबर हो ना. हा हा.
आता त्याचं एक सेपरेट खोली तयार करायची आहे आणि नंतर मग हे करायचं.
केवढी झाड आहे बघितले का?
हा ठीक आहे, सगळ्या संपूर्ण कुचून ठेवले त्या बाबा.
काय जबरदस्त जबरदस्त आहे.
ए, बकासूर नाही, बकासूर तिथे.